नगराध्यक्ष पदाची धुरा भाजप व मित्र पक्षाच्या पराग संधान यांच्या हाती यावी या निर्धाराने श्री विघ्नहर्त्याला साकडे घालणाऱ्या सुप्रसिद्ध व्यापारी नारायणशेठ अग्रवाल, उद्योजक मनोजशेठ अग्रवाल यांचा विश्वास अखेर फळास आला. विजयानंतर त्यांनी विघ्नेश्वर गणपती चरणी एकावन्न किलो बुंदीचे लाडूचे वाटप करीत नवसपूर्ती केली. राजकीय यश आणि श्रद्धेचा अनोखा संगम कोपरगावात पाहावयास मिळाला. नूतन नगराध्यक्ष पराग संधान यांचा इंदिरा शॉपिंग सेंटर व्यापारी संघटनेच्या वतीने सत्कार करण्यात आला. अध्यक्षस्थानी उद्योजक माधव देशमुख हे होते. तर यावेळी संजीवनी शैक्षणिक संकुलाचे नितीन कोल्हे, उद्योजक मनोजशेठ अग्रवाल, कैलास शेठ ठोळे, नारायण शेठ अग्रवाल, योगेश बागुल, नवनियुक्त नगरसेवक वैभव आढाव, एस एल कुलकर्णी, सुनील बंब, योगेश जोबनपुत्रा, श्याम डागा आदीसह व्यापारी नागरिक बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविकात नारायणशेठ अग्रवाल यांनी संधान नगराध्यक्ष व्हावे यासाठी विघ्नेश्वर गणपतीला केलेल्या नवसाची पूर्ती झाल्याचा आनंद असल्याचे सांगत नगराध्यक्षांनी व्यापाऱ्यांचा सन्मान ठेवावा अशी आशा व्यक्त केली.
असा नवस केला होता का परागजी संधान नगराध्यक्ष झाल्यावर आम्ही एक्कावन्न किलो लाडू वाटू. त्याप्रमाणे आज नवसपूर्तीचा हा कार्यक्रम होत आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री माधवरावजी देशमुख साहेब, सत्कार मूर्ती श्री परागजी संधान साहेब, वैभव आढाव, बागुल साहेब, श्री कैलासजी ठोळे, S L Kulkarni sir, Manoj Sheth Agarwal आणि आमचे सगळ्यांचे स्नेही व सगळ्यांचे बॉस नितीन दादा कोल्हे हे सर्व उपस्थित आहेत. या सर्वांचं मी स्वागत करतो. मी काय जास्त बोलणार नाही, फक्त मी तुम्हाला एकच सांगतो, आपण ज्यावेळेस एक एका पंक्तीने दुसरी पंक्ती लावतो तेव्हा दीपमाळ तयार होते. एक एक फूल दोरात होता, दुसरा फुल होता, मोठा हार तयार होतो. तसंच गेल्या नऊ वर्षात परागजी संधाने एक एक माणूस जोडून हे नगराध्यक्षपद मिळवलेलं आहे. त्यांच्याकडून जनतेच्या, आमच्या व्यापारी वर्गांच्या खूप अपेक्षा आहेत. मला विश्वास आहे परागजी संधान या सर्व विश्वासाला पात्र ठरतील, कारण की विश्वासनामाच मी तयार केलेला आहे. त्या विश्वासनामाच्या प्रत्येक बाबीत परागजी संधान साहेब लक्ष घालतील आणि मी त्यांना परागजी संधान यांना विनंती करतो की व्यापारी नगरपालिकेत आल्यावर त्यांना योग्य तो सन्मान करावा आणि त्यांच्या मागण्यांचा योग्य तो विचार करावा. धन्यवाद.
कैलास शेठ ठोळे म्हणाले की संधान यांनी पदभार घेण्याआधीच कामाचा शुभारंभ केला आहे. शहर स्वच्छता, खड्डे व वीज हे मूलभूत कामे सुरू करावे. शहराची भौगोलिक दळणवळण परिस्थिती उत्कृष्ट आहे. केंद्रासह राज्यात सत्ता आहे. व्यापारी बाजारपेठ चालना, नवी व्यापारी संकुले, कुंभमेळ्याची संधी साधत पर्यटन चालना द्यावी. शिर्डीतून सुरू होणाऱ्या चौदा रेल्वेंना कोपरगाव इथं थांबा घ्यावा या मागण्या केल्या. माजी उपनगराध्यक्ष योगेश बागुल, माधव देशमुख यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. नगराध्यक्ष
आणि सर्वप्रथम यांनी जे काम म्हणजे खुर्चीवर बसायच्या अगोदर जे काम चालू केलं त्याचं आपण टाळ्याच्या गजरात अभिनंदन करू.
ही जी सुरुवात केली त्यांनी ती फार चांगली केलेली आहे आणि याच पद्धतीने आपण जसे रस्त्याचं काम चालू केलं, सॉरी रोड स्वच्छतेचं, त्याचप्रमाणे खड्डे आणि लाईट्स हे जे काही प्रिलिमिनरी कामं आहेत, कोणते खड्डे आणि लाईटचे बंद असतील ते ते सर्व आपण चालू केले तर बरं होऊन जाईल. आता डायरेक्ट मुद्द्यावर येतो, कारण काय बोलणारे बरेच आहेत. कोपरगाव फार सध्या वेल सिच्युएटेड पोझिशन आहे आणि आजची आपली परिस्थिती फार सुंदर आहे. म्हणजे इथं आपण सेंट्रललाही आपलं सरकार आणि स्टेटलाही आपलं सरकार अशी सिच्युएशन आणि इथं फुल मेजॉरिटी, म्हणजे आता कुठल्याही कामाला अडथळा येण्याचे काही चान्सेस नाही. फक्त आपण जो काही प्रोग्राम करू तो फक्त पूर्ण करायचा हेच आपल्यावर मोठी जबाबदारी आहे. कारण आपण बघतोय की सगळ्यांची जबाबदारी ही तुमच्यावर आहे आणि सगळ्या क्षेत्रातले लोक आहेत. मी फक्त एकच सांगू शकेल की आता कोपरगावला टोटल ग्रॉस इन्कम कसा वाढेल, म्हणजे व्यापाराचं उत्पन्न कसं वाढेल याच्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. त्याच्याकरता कोपरगावचे अप्रोच रोड जे आहेत ते सगळे लवकरात लवकर चांगले झाले पाहिजे. इथे शॉपिंग सेंटर जे आहे जे होऊ घातलेले आहेत ते ताबडतोब झाले पाहिजे. आता जे विस्थापित लोक आहेत त्यांनाही ताबडतोब तुम्ही जागा दिली पाहिजे आणि कोपरगाव हा जो वर्ग आहे हा येता केला पाहिजे. आता आपल्याला एक चांगली संधी आलेली आहे, कुंभमेळा आहे. कुंभमेळ्याच्या निमित्ताने आता सर्व लोक शिर्डी आणि शिंगणापूरला येणार आहेत. आपल्याकडे शुक्लेश्वर, कचेश्वर ही मंदिर आहे आणि आपण जर त्याला तीर्थक्षेत्र म्हणून जर अटॅच जर केलं तर ही जी मंडळी येणार आहे या मंडळीचा निश्चित फुटबॉल कोपरगावला वाढून तो आपल्याला धंदा वाढू शकेल असं मला वाटतं. त्याचप्रमाणे नवीन आता दादा नवीन चौदा गाड्या आता चालू होत आहेत शिर्डीवरनं रेल्वे कुंभमेळ्या करतात, तर त्यांना आपण आता त्वरित कोपरगावला हॉल्ट घ्यावा. हे.
सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय नितीनदादा कोल्हे साहेब, आजच्या या सत्काराचे कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले सर्वांचे मार्गदर्शक देशमुख साहेब, आजच्या या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती आणि कोपरगाव शहराचे प्रथम नागरिक आमचे मित्र परागजी संधान साहेब, त्याचप्रमाणे प्रसिद्ध उद्योजक कैलास शेठ ठोळे कुलकर्णी साहेब, त्याचप्रमाणे ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं ते आमचे मार्गदर्शक आणि खऱ्या अर्थानं आपल्या या कोपरगाव शहराचा जो विश्वासनामा आहे ज्यांच्या मार्गदर्शनाखाली तयार झाला ते नारायण शेठ अग्रवाल, त्याचप्रमाणे आमचे मोठे बंधू समान श्री मनोज शेठ अग्रवाल, या सर्वांचं मी खरोखर मनापासून आभार मानतो.
आज या ठिकाणी आमचा जो सत्कार झाला तो सत्कार आमचा नसून कोपरगाव शहरातील नागरिकांनी आमच्यावर जो विश्वास टाकलेला आहे त्या नागरिकांचा सत्कार आहे असं मी समजतो. मी संधान साहेबांच्या वतीने आपल्याला आश्वासित करू शकतो की आपण जो विश्वास टाकलेला आहे, खरं तर आपल्या या व्यापाऱ्यांची गर्दी बघून मला निश्चित जाणवलेलं आहे की खरा व्यापारी महासंघ आमच्या समोर बसलेला आहे. कारण व्यापाऱ्यांना व्यापार करताना कोपरगाव शहराची जी काळजी आहे त्या काळजीच्या रूपानं त्यांनी आम्हाला भरघोस मताने विजयी केलेला आहे. आणि मी हे नक्की सांगतो, विश्वासनाम्यामध्ये जे जे आपले उल्लेख केलेले आहे त्या प्रत्येक गोष्टीला आम्ही समर्पकपणे सामोरं जाणार आणि येत्या आमच्या कारकिर्दीमध्ये कोपरगाव शहराचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुम्हाला आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगतो. आमचे मार्गदर्शक या शहरासाठी ज्यांनी समर्पित केलं ते विवेक भैया कोल्हे असतील, आदरणीय बिपिनदादा असतील किंवा आमदार स्नेहलताताई कोल्हे असतील, यांनी जे आमच्यावर विश्वास टाकून कोपरगाव शहराची जबाबदारी दिलेली आहे. माझी सर्व कोपरगाव जनतेतील सर्व नागरिकांना, सर्व सन्माननीय प्रतिनिधींना विनंती आहे की आम्ही जे विकास कामं करणार आहोत त्यामध्ये आपलं सर्वांचं आम्हाला सहभाग असणं गरजेचं आहे, कारण आपल्या सहभागाशिवाय विकास होणं शक्य नाही. पुन्हा एकदा मी तुम्हाला खात्री देतो, येणाऱ्या पाच वर्षामध्ये आपल्या कोपरगाव शहराचा विकास जसं येवला असेल, संगमनेर असेल या धर्तीवर होणार हे मी तुम्हाला ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे नारायण शेठ अग्रवाल यांच्या उत्स्फूर्त प्रयत्नाने आज हा शॉपिंग इंद्र शॉपिंग सेंटरतर्फे सत्कार होत आहे. परागजी संधान हे तसे तरुण आहेत, त्यांना भरपूर पिरियड आहे काम करायचं. आपण काही करायचं काही कारण नाही. शॉपिंग सेंटरच्या वतीने आम्हाला तुमच्याकडे काही मागण्या करायच्या नाही. आज आम्हाला तुमच्याकडे काही मागण्या करायच्या नाही. नाही तुम्हाला तुम्ही सत्कार केला ना आमच्यावर बोज आणला, आणि आज तुमच्यावर काहीही बोज आणणार नाही. आमचं आमचं वेगळं मंडळी त्यावेळेला आम्ही पाहू. या गावामध्ये आजच्या आहे या परिस्थितीमध्ये परागजी आपण दिवसाआड सुद्धा पाणी देऊ शकता. आहे या परिस्थितीमध्ये सुद्धा तुम्ही दिवसाआड पाणी देऊ शकता. तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तुमच्या शिवसहित मी नगरपालिकेत यायला तयार आहे. तुम्हाला त्या त्याप्रमाणे गाईडलाईन करून द्यायला तयार आहे. लोकांचा मेन प्रश्न जसं नाही दादा म्हणले, लोकांना चांगलं पाणी द्या, तुम्हाला लोक डोक्यावर बोलणार नाही. तर आज जे दवाखाने भरलेले आहे त्याचं मेन एकमेव कारण काय आहे तर पाणी.
सगळे जे आजार, मेन आजार जे होत आहेत ते पाण्यामुळे होतात. आणि दुसरी गोष्ट कोपरगावची दुसरी, कोपरगावचं नाव धुळगाव झालेलं आहे. मेहरबानी करा, तुम्ही आता स्वच्छता चालू केलेली आहे, परंतु त्याच्यासाठी मशिनरी विकत घ्या. हे नुसतं झाडून झुडून काही उपयोग नाही. जसं शिर्डी नगर पंचायतीने मशिनरी विकत घेतलेली आणि ती धूळ सक करून घेतलेली, शिर्डी नगर पंचायतने मशिनरी घेतलेली, टोटल धूळ सक केली जाते. तुम्ही मशिनरी विकत घ्या आणि त्यासाठी तुम्हाला पैसे जर कमी पडत असतील, आमच्यासारखे लोक पैसे देतील, तुम्ही झोळी घेऊन मागे लागा आमच्या, आम्ही पैसे द्यायला तयार आहे. तुम्हाला तुम्हाला वाटतं ते सहकार्य करायला तयार आहे. या दोन गोष्टी जर तुम्ही केल्या, पाणी आणि धूळ, ही जर कोपरगावची कमी केली तर निश्चित दवाखान्यातला खर्च कमी होईल. उद्या डॉक्टर लोक असतील ते म्हणतात तुम्ही आमच्या मुळावर आले, तसं काही होणार नाही. आजार आहे, आजारच आहे, ते होणारच आहे. आमच्या शॉपिंग सेंटरचा काही प्रॉब्लेम नाही आहे. आमचं आमचं चाललंय, बरं चाललंय. नारायण शेठ आहे आमचे अध्यक्ष आहे, ते तळतळ करत असतात, आम्ही त्यांना शांत करत असतो, चालतंय. बाकी काही नाही. तुम्हाला शुभेच्छा देतो आणि चांगला कारभार करा. बऱ्याच वर्षांनी तुम्हाला नऊ दहा वर्षांनी दोन वेळा ट्राय करावा लागला, दुसऱ्या वेळेस तुम्हाला यश आलेले आहे. त्या यशाचं सोनं करा. बाकी दुसरं काही तुम्हाला अडचण काय असेल तुम्ही या, चर्चा करा, नाही तर आम्हाला बोलवा, आम्ही कधी तयार आहोत. आम्ही सिनियर लोकांना आम्हाला काही उपयोग नाही आता. तुम्ही कधी जरी बोलवलं तर आम्ही तयार आहे. तुम्ही रात्री बारा वाजता जरी आले तर आम्ही उठू लगेच. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो.
नगराध्यक्ष संधान म्हणाले की कोल्हे कुटुंबीय व ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली शहर विकास साधणार आहे. शहराची धुळगाव ही ओळख पुसणार आहे. जलशुद्धीकरण दुरुस्ती तसेच रस्ते, खड्डे, प्रभागनीय औषध फवारणी आदी कामे लगेच सुरू करणार आहे. विश्वासनाम्यातील सर्व कामे पूर्ण करणार असून कुंभमेळा अंतर्गत गोदावरी सुशोभीकरण व शहरातील खुले शासकीय भूखंड सामाजिक संस्थांमार्फत विकसित करण्याला प्राधान्य देणार असल्याचे ते पुढे म्हणाले.
आत्ताच आम्हाला आपण असेल, नितीन दादांनी जे जे आणि कैलास भाऊंनी जे जे मार्गदर्शन केलं त्यांच्या मार्गदर्शनाच्या खालीच आम्ही काम करणार आहोत. मी आपल्याला विश्वास देतो की या सर्व गोष्टी आपल्याला सत्यात उतरवायच्या आहेत. त्यासारखं आपलं पण सगळ्यांचं सहकार्य तर आवश्यक लागणार आहे आपण, आणि वेळोवेळी आम्ही आपलं मार्गदर्शन घ्यायला येणारच आहोत. आता जे पहिला प्रश्न धुळीचा आहे, तर धुळीचं काम चालू केलेलं आहे, स्वच्छता चालू केली आहे. मशिनरी घेण्याकरता दोन हजार वीस ला कॉन्ट्रॅक्टरचा अग्रीमेंट संपलेला आहे. आपण टेंडर काढावं लागणार आहे त्याला. दोन हजार वीस ला कॉन्ट्रॅक्ट संपला आहे, ते काम तसंच चालू होतं. म्हणून आहे त्या परिस्थितीत आता आपण स्वच्छता करतो आहे. आपला पण मानस आहे आणि आपण विश्वासनामात लिहिलेलं होतं डस्ट कलेक्टर असेल, रोड स्वॅपिंग मशीन असेल, या सगळ्या यंत्रणा आपल्याला पण घ्यायच्या आहे. पहिल्यांदा आपल्याला शहरातली धूळ कमी करायची आहे, त्यानंतर फिल्ट्रेशन प्लांटचं काम करायचं आहे. जे फिल्ट्रेशन प्लांट आज फक्त तीस टक्के कॅपॅसिटीने चालू आहे, पण तो कोणत्याही प्रकारच्या तिथं सुविधा नसल्याने तो पूर्ण बंद पडलेला आहे. पण दोन तीन दिवस झाल्यामुळे ते सुट्टी असल्यामुळे त्याचं काम चालू झालं नाही. तर सोमवारी मंगळवारी आम्ही आणि पाण्याचं पण काम चालू करतो आहे, तळ्यावर पण भेट देणार आहे. एक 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 काम सुरू करतो आहे. रस्त्यावरचे खड्डे बुजवायचे. आम्हाला वीस जणांना एक माहिती आहे की बाबा आपल्या जनतेच्या पण आमच्याकडून खूप अपेक्षा आहे आणि त्या अपेक्षा पूर्ण करण्याकरता आता नितीन दादा असतील, बिपिन दादा असतील, अमित दादा, वेळ भाई यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे सगळं काम करत आहोत आणि या सर्व गोष्टी आपल्याला पूर्ण करायच्या आहे आणि आपल्या सगळ्यांचं मार्गदर्शन आम्हाला मिळणार आहे नाही लागणार आहे. वेळोवेळी आपल्याकडून जे येतील सजेशन त्यावर पण आम्ही काम करणार आहोत. आता दादांनी जे सूचना मांडली बंद पाईपलाईनची, त्याच्यावर सुद्धा आपण परत काम चालू करणार आहोत, पण त्याकरता वेळ लागणार आहे. म्हणून आपण तात्पुरतं होईना पण आता पाच नंबर तळ चालू करून फिल्ट्रेशन प्लांट चालू करायचा आणि स्वच्छ पाणी द्यायचा आपला मानस आहे. त्याचप्रमाणे शहराची फवारणी पण झालेली होती, तर ती पण दोन दोन तीन तीन महिन्यांनी फवारणी चालू करायची आहे. असे विश्वासनामा दिलेली सर्व कामे करायची आहे. पण हे सगळे करत असताना काही चांगली कामे करत असताना ठराविक लोकांना त्याचा थोडासा त्रास पण होणार आहे. कारण आज मी तीन प्रभागात फिरलो सकाळी स्वच्छतेच्या वेळी, तर बऱ्याचशा घरांपुढे किंवा दुकानांपुढे बंद पडलेल्या गाड्या, कोणाचं जुनं मटेरियल पडलेलं आहे. आता आम्ही त्या सगळ्यांना निवेदन करतो आहे, विनंती करतो आहे की ज्यांनी त्यांनी ते मटेरियल उचलून घ्यावं किंवा ठराविक पिरियड मध्ये नाही उचललं तर ते नगरपालिकेमार्फत आम्ही उचलून ते घेऊन जाणार आहोत. त्याचप्रमाणे जे नवीन कामं चालू आहेत, घरांची किंवा दुकानांची कॉम्प्लेक्सची कामं झाल्यानंतर लोक ते जो राडा असतो किंवा माती, डस्ट आणि डबल ते सगळं तिथंच सोडून जातात. मी सर्व नागरिकांना एक विनंती करतो की आपल्या घराची कामे किंवा इतर कामं चालू असताना आपण जे मटेरियल आणून टाकलेलं आहे ते स्वतःच्या खर्चाने आपण उचलून न्यावं, अन्यथा ते नगरपालिकेच्या खर्चाने उचललं तर ते पण तो पण बोजा आपल्याच नावावर पडणार आहे. म्हणून मी ती पण विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांना एक आश्वासित करतो की आदरणीय विवेक भैयांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या विजन मधून आम्ही जो विश्वासनामा दिलेला आहे, जो आमच्या नारायण शेठ अग्रवालांनी तयार केलेला आहे, त्यातली सगळी कामे आम्ही पूर्ण करणार आहोत. त्यातली काही कामे शंभर दिवसात शंभर कामे जी दिली आहे त्याचं कामकाज आम्ही सुरुवात केलेली आहे आणि उर्वरित कामे करायची आहे. त्याचप्रमाणे दोन हजार सत्तावीस ला जो सिंहस्थ येतोय त्या सिंहस्थामध्ये सुद्धा आपल्याला नदीच्या कडेने रिटेनिंग वॉल असेल, वॉकिंग ट्रॅक असेल, जॉगिंग ट्रॅक असेल, शहरातले ओपन स्पेस डेव्हलप करायचे आहे. त्याकरता आपण ज्या शहरातल्या सामाजिक संस्था आहे, रोटरी असेल, लायन्स असेल किंवा इतर व्यापारी महासंघ असेल, यांच्या मार्फत सुद्धा आपण ते ओपन स्पेस डेव्हलप करणार आहोत. हे सगळ्या गोष्टी करणार आहोत. आतापर्यंत आपण जो विश्वास आताच्या इलेक्शन मध्ये जो आम्हाला दाखवला त्या विश्वासाला आम्ही सर्वजण एकवीस जण वीस जण पात्र ठरून आपला विश्वास सार्थ करू एवढी मी आपल्याला ग्वाही देतो. आणि आमचा जो आज आदर सत्कार केला आणि नारायण शेठ आणि मनोज शेठनी जी नवसपूर्ती केली होती, नवस केला होता, त्याच्या आज नवसपूर्ती निमित्त त्यांनी जे लाडू वाटले त्याबद्दल मी आमच्या सर्वांच्या वतीने आभार मानतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन संदीप जाधव यांनी केले तर आभार श्याम डागा यांनी मानले.